शुभ सकाळ सगळ्यांना, राम राम सगळ्यांना. मैदान होतंय उद्या आणि काझड शिंदेवाडी जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये एक सगळे टॉपचे बैल येतील, कारण की ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक फिक्स 10 पैरे आपण बघूया कोणकोणते बैल कोणकोणत्या बैलासोबत पळतील उद्याच्या मैदानामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये मैदान आहे. उद्याच्या मैदानाचा पहिला पैरा आहे 1 नंबरचा. या बैलगाडा क्षेत्रामध्ये घरचा साज उद्या पळताना दिसेल अमित भाडळे यांचा आणि नक्कीच ही जोडी जिथे जाईल तिथं एक नंबर करते अशी ही अपराजित जोडी. अमित भाडळे यांचा लाडका चिमण्या आणि त्याच्यासोबत पळणारा त्यांचाच घरचा वादळ आणि नक्कीच गाडी कितीही मोठी असू द्या त्या गाडीला हरवण्याची धमक या जोडीमध्ये आहे आणि नक्की या गाडीचा दबदबा आहे. नक्कीच हा ज्यांचा विजयरथ रोखणं कठीण होईल, परंतु बघूया खेळामध्ये तोडीस तोड बैल आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चिमण्या आणि वादळ ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला. 2 नंबरचा पैरा कोण असेल? 2 नंबरचा पैरा जो आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या बैलानं संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या मालकाचं नाव संबंध केलेलं आहे विश्व जगभरात, असा हा महान भारत केसरी सप्तहिंद केसरी सुंदर उर्फ बॉस हा उद्या पळताना दिसेल आपल्याला भोळा शंकर या बैलासोबत. आणि नक्कीच भोळा शंकरचं रेकॉर्ड सुद्धा चांगला आहे, कारण का अलीकडे 1-2 महिने झालं हा बैल चर्चेमध्ये आलाय आणि नक्कीच या चर्चेला उदाहरण असं होतं की तो बैल 100% गुलालामध्ये राहतोच आणि सुंदर बॉसला जर बैल चांगला असेल तर तो त्याची ताकद आणि त्याचा जो पळ आहे तो सबंध महाराष्ट्राला दाखवतो. असा हा सुभाष तात्या मांगडे यांचा लाडका सप्तहिंद केसरी महान भारत केसरी सुंदर उद्या भोळा शंकर या बैलासोबत पळताना दिसेल. 3 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये 200 फुटामध्ये याला बैल पुरत नाही असा हा वेगाचा शेवट सर्जा ही जोडी हा बैल पळेल आणि हा बैल उद्या कोणासोबत पळू शकतो? हा बैल उद्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक सुंदर आणि देखणं हत्यार असं 22-11 पिस्टन ही जोडी जिथं जिथं पळाली तिथं तिथं हा गुलालच मिळाला आणि नक्कीच ही पुणे जिल्ह्यामध्ये मैदान आहे, त्याच्यामुळे आपला सर्जा आणि पिस्टन हीच जोडी सगळ्यांची लाडकी पळताना दिसेल आणि नक्कीच ही जोडी जी आहे ती चांगली जोडी आहे आणि नक्कीच पिस्टन सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे दोन्ही खांदी पळतो आणि सर्जा सुद्धा दोन्ही खांदी पळतो. जरी गाडी पब्लिकनं जरी लागली तरी पिस्टन सामोरे जाईल. सर्जा माहीत आहे काय पळतो आणि संबंध महाराष्ट्राला त्या बैलाचा पळ माहिती आहे आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये सर्जा वेगाचा आणि पिस्टन 22-11 ही जोडी उद्या पळताना दिसेल.
4 नंबरचा पैरा एक मोठा पैरा आहे बरं का, मुंबईची जोडी घेतोय मी. असा हा शॉर्ट गन मेहरबान आणि त्याच्यासोबत भुंगाचं कमबॅक होतंय. भुंगा थोडासा मध्यंतरी आत्ता एक महिना झालं दिसत नव्हता, महिना नसेल 15-20 ते 20 दिवस झाला असेल दिसला नाही, परंतु उद्याच्या मैदानामध्ये काझडच्या मैदानामध्ये दिसतोय आणि त्याच्या साथीदाराबरोबर दिसतोय. आणि साथीदार चांगलाच आता आजकाल फॉर्ममध्ये आलाय. मुंबईमध्ये बिनजोड पळायला विसरून गेलाय, कारण की त्याला ही मैदानं खूप आवडायला लागलेत मालकाला सुद्धा, कारण की तो बैल पळतोय, त्याचं वर्चस्व राखतोय. आणि नक्कीच असे जर बैल जर पळायला लागले तर सबंध महाराष्ट्रात मालकाचं नाव होतं. बिनजोडमध्ये एवढं काही नाहीये, एक पैरा टाकला की संपला विषय तिथं एक, परंतु इकडे जे 3 फेऱ्यात जो बैल पळतो सबंध महाराष्ट्रात त्या बैलाचं नाव होतं, विक्रम होतात. नक्कीच असाच हा शॉटगन मेहरबान आणि भुंगा मिलिंद शेठ पाटील यांचा उद्या पळताना 100% दिसतील. 5 नंबरचा पैरा पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आपल्याला उद्या काशी या बैलासोबत दिसेल. आणि नक्कीच कॉकटेलचं बी तुम्ही बघितलं, आधी फॉर्म नव्हता, परत फॉर्म आला, परत फॉर्म गेला, नक्की काय चाललंय हेच काय समजेना. कॉकटेलचे पैरे हे जे आहेत ते व्यवस्थित होत आहे, परंतु काय होतंय काय समजेना. गाडी गट सुद्धा कधी कधी निघणं झालाय. नक्कीच कमबॅक करावं लागेल कॉकटेलला, कारण की तो सुद्धा एक ऑरटॅकचा किंग मानला जातो. ते या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव आहे त्या बैलाचं सुद्धा. आणि नक्की त्या मोठ्या नावानं आज उद्याच्या मैदानामध्ये कमाल करून दाखवावे आणि दाखवून द्यावं संबंध महाराष्ट्राला की मी कॉकटेल उर्फ सुंदर थांबलो म्हणजे संपलो नाहीये. आणि नक्कीच उद्या पळेल, चांगला पळेल कॉकटेल. आणि काशी सुद्धा चांगला पळतो, गुलालाचा बेताज बादशाह आहे काशी. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना उद्याच्या मैदानासाठी. 6 नंबरचा पैरा आहे शाकीर पठाण यांचा राजा, आणि हा राजा आपल्याला दिसेल उद्या कोणासोबत? उद्या आपल्याला अर्जुन सोबत दिसेल. आणि अर्जुन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन उद्या पळताना दिसेल. आणि नक्कीच उद्या खतरनाक ही जोडी आहे बरं का, अर्जुन आणि राजा. छत्रपती संभाजीनगरकरांचा शाकीर पठाण यांचा राजा संबंध महाराष्ट्राला माहित आहे. पुणे जिल्ह्यामध्ये तो चांगला पळतोय, कुठेही मैदान असू द्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तिथं तो पळतोय. शाकीर पठाण यांचं नाव संबंध महाराष्ट्रात त्या बैलाने केले आणि सम्राटनं. आणि नक्कीच थोडासा सम्राट आजारी असल्यामुळे मैदानामध्ये दिसत नाहीये, लवकरच तो सुद्धा कमबॅक करेल. आणि नक्कीच राजा सुद्धा आपला आवडता बैल आहे, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, कुठेही टाका, उजव्या डाव्यासाठी कुठनेही टाका, आणि नक्कीच तो तयारच आहे. आणि उद्याच्या मैदानामध्ये राजा आणि अर्जुन ही जोडी उद्या पळताना दिसेल. बघूया उद्या काय कमाल करतायत ही जोडी. 7 नंबरची जोडी, या रोडीला रोखणं जरा कठीणच जाईल बरं का. ही जोडी पळते छत्रपती संभाजीनगरकरांची आणि नक्कीच ही जोडी आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा लाडका लखन, आणि लखन सोबत पळतोय आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा बैल मानला जातो छत्रपती संभाजीनगरकरांचा शंकरपटातला देवाभाई आणि लखन. या जोडीला रोखणं कठीण जाईल, कारण की ही जोडी गटून पळते आणि त्यांना माहित आहे कुठेही कसंही मैदान असू द्या, तिथं एकदा जर गेअर टाकला तर गाडीनं फायनल शिवाय थांबत नाही, अशी ही गाडी आहे. आणि नक्कीच मोठ्या लक्षात छोट्या लक्षाची आठवण करून देते ही जोडी. परंतु बघूया नावाप्रमाणे उद्या जोडी पळेल की काय. खूप साऱ्या शुभेच्छा लखन आणि देवाभाईला. 8 नंबरचा पैरा आहे घरचा साज, वाईकरांचा घरचा साज सिकंदर 81 81 आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज रायफल 81 81. बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. आणि नक्कीच ही रायफल ज्यावेळेस फायनलमध्ये राहते त्यावेळेस खूप आनंद होतो. आणि सिकंदर सुद्धा दिसतोय असा पण बैल नाही, लय चॅप्टर बैल आहे. कुठे किती मोठं मैदान असू द्या त्या गुलालामध्ये असतोच. मग कसा काय कसा गट काढेल कसा सेमी काढेल काय सांगू शकत नाही, परंतु तो बैल चॅप्टर म्हणजे हुशार आहे, त्याला माहित आहे कसं पळायचं कसं नाही. नक्कीच उद्याच्या गाडीवरती सोमा ड्रायव्हर तरडपकर किंवा अच्युत ड्रायव्हर रेटरेकर हे दोघांच्या मधीलच एक गाडीवरती, दोघांच्या मधीलच एक ड्रायव्हर असेल या रायफल आणि सिकंदरच्या गाडीवरती. खूप साऱ्या शुभेच्छा. 9 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा 722 हरणे आणि वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 10 नंबरचा पैरा आहे विनायक शेट लेंगरे यांची नवीन खरेदी, आता टॉपमध्ये पळतो असा हा डायमंड. हा डायमंड आपल्याला उद्या दिसू शकतो, दिसेल कंदूरचा राजा या बैलासोबत. आणि थोडा फार चिंचा यांचा राजा उद्या चांगल्याच फॉर्ममध्ये येईल आणि नक्कीच संबंध महाराष्ट्रामध्ये नाव करेल. नक्कीच उद्या आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर असतील या गाडीवरती. नक्कीच हे होते 10 पैरे. आणि बकासूरचा पैरा आता सगळे म्हणतील सांगितला नाही, सांगेन सांगेन नक्कीच सांगेन तो पैरा के फॉर किरण या चॅनेलवरती सांगेन, बघा तिथं जाऊन. धन्यवाद.